श्रीजया चव्हाण.
अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांच्या उत्तरानुसार नांदेड जिल्ह्यात two thousand one ninety three schools आहेत. त्यात त्यापैकी nine hundred and eighty eight स्कूल्सची दुरुस्ती आवश्यकता आहे. टू सिक्स नाईन सिक्स्टी नवीन क्लासरूम्स ह्या गोष्टीसाठी आवश्यक आहे. सरकार ह्यासाठी निधी कधी उपलब्ध कधीपर्यंत करून देणार आहे? आणि तसंच अनेक शाळेच्या परिसरात त्या स्कूल्सच्या एरियामध्ये सांडपाण्याचा निचार होत नाही, फुटलेले पाईप्स आहेत, फुटलेले नाल्या आहेत, त्या नाल्यांसाठी सुद्धा आणि नियमित रूपाने त्या नाल्यांची साफसफाई करण्यासाठी सुद्धा सरकार काही उपाययोजना करणार आहेत का? कारण तिकडे आपल्या देशाचं भविष्य घडतं, देशाचं भविष्य जिथे चांगल्या प्रकारे त्यांनी ते स्टुडंट सुद्धा म्हटले पाहिजे की माझी शाळा सुंदर शाळा. तर सरकार ह्या गोष्टीचं त्यांच्या हेल्थच्या बाबत सुद्धा ह्या गोष्टीचा काय विचार करणार आहे का? ह्यासाठी काय उपाययोजना सरकार करणार आहेत का?
अध्यक्ष महोदय, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी आदरणीय श्रीजयाताई चव्हाण यांनी जो प्रश्न उपस्थित केला की नांदेडमधल्या अनेक शाळांमध्ये त्या ठिकाणी नादुरुस्त खोल्या किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये नाले आहेत नाले आहेत. आपण सर्व सदस्यांनी हे समजून घेतलं पाहिजे की जिल्हा परिषदेच्या शाळा दुरुस्त करण्याचं मेन हेड आपल्या जिल्हा नियोजन समितीच्या याच्यामध्ये आहे. आपण थोडं गंभीर राहून जास्तीत जास्त निधी त्याच्याकरिता उपलब्ध करून दिला पाहिजे आणि त्याच्यामध्ये त्या वर्गखोल्या दुरुस्त करण्याचं काम घेतलं पाहिजे. राज्य शासनाने देखील घेतलेलं आहे. आता आजूबाजूचे नाले हे ते याची जबाबदारी किमान जिल्हा नियोजन समितीमधून करण्यात यावी.